पावसाळ्यापूर्वी नैसर्गिक नाल्यावरील अतिक्रमणे काढून नाले सफाई करण्याची मिरज परिवर्तन समितीची मागणी. कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा. राष्ट्रप्रथम न्यूजचे मिरजचे प्रतिनिधी दिलीप खांडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रभाग समिती क्रमांक 4 मधील मिरज शहर व परिसरातील पावसाळ्यापूर्वी नाले सफाई करण्याबाबत मिरज शहर परिवर्तन समितीच्या मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, सचिन गाडवे, इम्रान मर्चंट यांनी सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिले आहे. मिरज येथून महात्मा फुले उद्यानपासून समतानगर खाजा बस्तीमार्गे जाणारा नाला हा अनेक ठिकाणी अडवून दुसरीकडे वळवण्यात आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी नाला हा गायब झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तसेच जसजसे नाला नदीपात्राकडे जात आहे तसे नाला निमुळता होत गेलेला आहे. काही मिळकतधारकांनी नाला पूर्णतः भर टाकून बंद केलेला आहे. सदरचा नाला हा लोकवस्तीपर्यंत सफाई न करता नदीपात्राजवळ असलेल्या लोखंडी पुलापर्यंत साफ करणे अत्यंत गरजेचे आहे. त्या ठिकाणी नाला चालता नसल्याने सदरचे पाणी हे बॅक येऊन परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये, लोकवस्तींमधील घरात शिरत आहे. तरी मिरज प्रभाग क्रमांक 4 अंतर्गत येणाऱ्या सर्व प्रभागात नाल्यांची पूर्ण सफाई नदीपात्रापर्यंत पावसाळ्यापूर्वी करण्यात यावी, जेणेकरून पावसाळ्यामध्ये नागरिकांची व प्रशासनाची दमछाक होणार नाही. याबाबत संबंधित यंत्रणेला आदेश देऊन सहकार्य करावे. तसेच नैसर्गिक नाल्यास आपल्या मर्जीनुसार वळवून त्याची दिशा व मार्गाचा बदल केलेल्या मिळकतधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने करण्यात आली आहे.
समिती क्रमांक 4मध्ये पावसाळापूर्व नाले सफाई संदर्भात आज मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे सांगली मिरज महापालिका, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनाला. त्यामध्ये पावसाळापूर्व नालेसफाई हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत नैसर्गिक नाल्यांचा जो मार्ग आहे, जी दिशा आहे ती बदलून बऱ्याच ठिकाणी नाल्यांवर अतिक्रमण करून बांधकामं झालेली आहेत. काही ठिकाणी मिळकतधारकांनी प्लॉटिंग केलेलं आहे. किंवा त्यामुळे जो नाल्याचा मार्ग आहे तो मार्ग बदलून नाल्याचा प्रवाह वेगळ्या दिशेला वाहत असल्याने त्या बॅकवॉटरचा परिणाम येऊन मिरजेमधील बऱ्याच ठिकाणी त्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये साचणे, जागोजागी पाणी थांबण्याचा जो प्रकार होत आहे तो यामुळेच होत आहे. तरी या ठिकाणी मिरज शहरातील प्रभाग समिती क्रमांक 4 अंतर्गत येणाऱ्या सर्व नाल्यांची पावसाळापूर्व नालेसफाई होणे अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी मिळकतधारकांनी अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण काढून त्याचा अहवाल मिरज विभागीय कार्यालयाने आयुक्तांना लवकरात लवकर सादर करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी आणि पावसाळ्यापूर्व जर ही कारवाई करण्यात आली नाही तर मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, याची नोंद महापालिका प्रशासनाने घ्यावी.